नाचत जाऊ त्याच्या गावा रे खेळिया, नाचत जाऊ त्याच्या गावा रे खेळिया, सुख देई विसावा रे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून सिन्नर तालुक्यात प्रवेश करणाऱ्या संत निवृत्तीनाथ महाराज आषाढी पालखीचे मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी सिन्नर नगरीत आगमन झाले. पालखीने खेळियाचे अभंग गात विठुनामात तल्लीन होत अवघड पास्ते घाट माऊलींच्या कृपाशीर्वादाने सोपा करीत पार केला आणि पास्ते गावात दुपारचे जेवण करून मुक्कामासाठी लोणारवाडीत पोहोचली. तेथील पाहुणचार घेतल्यानंतर सकाळी पालखी असंख्य दिंड्यातील वारकरी भाविक सिन्नर नगरीत दाखल झाले. हजारो सिन्नरकरांसोबत सिन्नर तालुका भाजपाने देखील पालखी सोहळ्याचे उत्साहात स्वागत केले. रथ ओढणारी खिल्लारी बैलांची जोडी, रथाला करण्यात आलेला फुलांचा साज, विठू माऊली आणि संत निवृत्तीनाथांचा जयघोष करणारे शेकडो वारकरी असे मनोहारी दृश्य डोळ्यात आणि मनात साठवून हजारो सिन्नरकर धन्य झाले. दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत करण्यात येऊन भाविकांना पुष्पगुच्छ देऊन खिचडी, फराळ, लाडूसह चहा पाण्याची सोय करण्यात आल्याचे दिसून आले. त्यासाठी सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच शहरातील मारुती मंदिर परिसरात भाविकांची मनोभावे सेवा केली. पालखी शहरात दाखल होताच पालखीचे दर्शन घेऊन भाविकांसोबत देहभान विसरून विठ्ठल नामात दंग होऊन विठुनामाचा जयघोष करत वारकऱ्यांसोबत फुगडीचा अनेकांनी आनंद घेतला. यावेळी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांनी असंख्य वारकऱ्यांसोबत संवाद साधला. याप्रसंगी त्यांच्या समवेत ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बहिरू दळवी, मुकुंद खर्जे, यश सानप, गणेश क्षीरसागर, सजन सांगळे, संकेत सानप, वसंतराव ढाकणे, किरण सांगळे, वामन पवार, अतुल गुजराती, सुभाष करपे, विशाल क्षत्रिय, विनोद आंबोले, नाना बाबर, संजय गीते, गोपाळ भराडे, मीरा सानप, देवयानी वाघ, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, प्रिया लहामगे, शोभा शिरसाट, सुनीता काळोखे, सुमन जोशी आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
शेकडो वर्षापासून चालत आलेली परंपरा आजही या सिन्नर शहरामध्ये सुरू आहे. संत निवृत्तीनाथाची पालखी जी त्र्यंबकेश्वरवरून निघाली ती आज सिन्नर शहरामधून जात आहे. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही हजारो हजारो वारकऱ्यांना साबुदाणा खिचडीचा आज वाटप घेतलं वाटप केलं. वारकऱ्यांचे आशीर्वाद आम्ही घेतले. निवृत्तीनाथांची पालखी काही दिवसांमध्ये पंढरपूरला पोहोचणार आहे. परमेश्वराला आमची प्रार्थना आहे की यावर्षी पाऊस चांगला पडावा, शेतकऱ्यांना चांगला पीक मिळावं, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा, सर्वसामान्य गोरगरिबांना सुद्धा त्यांचं जीवन सुसह्य आणि जगण्याजोगं व्हावं, त्याचबरोबर या देशाचं सर्वांगीण विकास आणि कल्याण व्हावं अशीच अपेक्षा आम्ही करतो. पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांना मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे त्रिवार आभार मानतो आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या वारकऱ्यांचे या सिन्नर शहरात त्यांचे स्वागत करून त्यांचे आभारही मानतो.
जे भक्त थकेले तुम्हाला काय वाटलं प्रसाद देऊन, तुम्हाला कसं वाटलं?
आनंदी वाटलं, सर्व जास्त आनंद झाला. प्रसाद घेताना पण लोक पण खुश वाटले, आनंदी वाटले.
आपल्यासोबत अजून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आहे मुकुंदजी खडसे साहेब. सर, मला सांगा, महाप्रसादाचा जो लाभ केला तुम्ही, जो वाटप केला, काय वाटलं तुम्हाला तो वाटप केलं? वाटलं एकदम खूप. या त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर दिंडी याबद्दल तुम्ही काय सांगशाल?
याबद्दल असं सांगणार मी का खूप खूप सगळ्यांना आनंद वाटला आणि आम्हाला पण असं वाटतं का आमची पण इच्छा आहे का देवाला जावे बा असं पायी पायी.
तर नक्कीच अर्थात असं वाटतं की एक ना एक दिवस मी आव्हान करू इच्छितो SCNnews तर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या तर्फे की एक ना एक दिवस नक्कीच ह्या दिंडी सोहळ्याचा तुम्ही नक्कीच नक्की आनंद घ्या.
आणखी काय करणार आहे, एवढे लाखो भाविक आलेले आहेत आणि लाखो भाविकांना एकाही भाविकाला प्रसाद कमी पडलेला नाही. म्हणजे हे साक्षात पंढरपूरच्या स- विठ्ठल माऊलीचाच हा आशीर्वाद आहे आमच्यासाठी. आणि सिन्नर मधील सगळ्या अ, सगळे तळागाळातील जेवढे लोक आहेत, भाजप पक्ष आहे, प्रत्येक वारकऱ्याला आमची इच्छा होती आणि या सगळ्या वारकऱ्यांबरोबर आम्ही पण जावं आमची इच्छा आहे. रामकृष्ण.
श्री श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे आणि त्या पालखीचं आज सिन्नर शहरामध्ये स्वागत झालेलं आहे. ही पालखी त्र्यंबकेश्वरवरून निघताच या पालखीचं ठिकठिकाणी असं भव्य दिव्य स्वागत करण्यात येतं. तसंच आपल्या सिन्नर शहरामध्ये जेव्हा ही पालखी पोहोचते, जसं काही जणू पंढरीचं दर्शन झाल्यासारखंच आपणा सर्वांना वाटतं. आणि या पालखीचं आज हनुमान मंदिरासमोर ही पालखी पोहोचलेली आहे. या पालखीचं तिथं दर्शन झालेलं आहे. इथं भक्तगणांचा खूप मोठा मेळा जमलेला आहे. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सरचिटणीस आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या पालखीचं त्यांनी कशा पद्धतीनं स्वागत केलेलं आहे.
आज आमच्या सिन्नर नगरीमध्ये त्र्यंबकेश्वरवरून जी दिंडी निवृत्तीनाथांची आषाढी एकादशी निमित्त निघाली आहे, तिचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी सहर्ष असं छान पद्धतीने स्वागत केलेलं आहे आणि सर्व दिंडीचं पालखीचं औक्षण वगैरे करून सर्व भाविकांनी दिंडीमधले जे भाविक आहे पायी चालत आलेले आहे त्यांचं दर्शन घेऊन अगदी त्यांच्या पालखीपुढे सर्वांनी आनंदाने फुगडी खेळले, नाचले, दंगले आणि त्यांच्यामध्ये रममाण होऊन गेले. सर्व भक्त भक्तिमय असं पांडुरंगाचं इथे वातावरण झालेलं होतं आणि भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व भक्तगणांना खिचडी वाटप केली. सर्वांनी आनंदाने तो महाप्रसाद म्हणून निवृत्तीनाथांचा घेतला आणि अगदी छान पद्धतीने सिन्नरमध्ये आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते, सिन्नर तालुक्याचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आपल्या निवृत्तीनाथांच्या दिंडीचं स्वागत करून जी आपल्या पदरी पडेल त्या पद्धतीने ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीने सेवा करून सर्वांनी दिंडीचा आनंद घेतला.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी खूप अशी माहिती दिलेली आहे व वारकरी संप्रदायातले एक अ, महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज या सिन्नर शहरामध्ये पालखी दाखल झालेली आहे, तुम्हाला हे वातावरण बघून काय वाटतं?
मला खूप आनंद झालेला आहे आणि मला परमेश्वराच्या चरणी एकच प्रार्थना आहे की या सिन्नर तालुक्यावर जे दुष्काळाचं सावट आहे ते देवाने पूर्णपणे त्याचं निवारण करावं आणि चांगला पाऊस आमच्या शेतासाठी यावा, एवढीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही देवाकडे मागणं.
आपल्या सिन्नर शहरात जे दुष्काळाचं सावट पसरलेलं आहे ते विठुरायाच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि ते सावट लवकरच दूर होईल अशी विठुरायाच्या चरणी प्रार्थना असेल. अजून काय सांगाल तुम्ही, कसली भीती मनात?
अजून मनात भीती काही नाही आहे, फक्त एवढंच का देवाने आमच्यासाठी फक्त पाऊस आणि आमचं अं, निसर्ग एकदम सुजलाम सुफलाम व्हावा एवढीच इच्छा आहे, दुसरं काही देवाकडे इच्छा नाही.
घरातून निघताना पंढरीची अ, पंढरीच्या वाटेनं निघताना विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेली आहे सर्वांना आणि ते दर्शन होण्यासाठी मनामध्ये काही भीती, काही शंका, काही वाटेमध्ये अडचण?
नाही, अडचण काही नाही, वाटेमध्ये काहीच अडचण नाही, फक्त तेवढीच इच्छा आहे का देवाने सुजलाम सुफलाम वातावरण करावं आणि चांगला पाऊस आमच्या वाल्या सिन्नर तालुक्यामध्ये चांगला पाऊस हे करावा एवढीच इच्छा आहे. दोन वर्षापासून आम्हाला पाऊसच नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला देवाकडे एवढीच आमची प्रार्थना आहे, दुसरं काही नाही.
म्हणजे देवाला सा- विठुरायाला साकडं घालायचं की आमच्या सिन्नर शहराला दुष्काळ दुष्काळ नकोय, आमच्या सिन्नर शहराला पाऊसच पाऊस असू दे.
हो, हा सिन्नर पाऊसच पाऊस असू दे बस, दुसरं काय.
पूर्ण सिन्नर तालुका दुष्काळमुक्त व्हावा आमचा.
पूर्ण सिन्नर तालुका दुष्काळ मुक्त व्हावा.
हा, आणि सिन्नर शहरात भ- सिन्नर तालुक्याला भरपूर पाऊस व्हावा आणि शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा. अ, प- पंढरीच्या पांडुरंगाच्या च- चरणी ही मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
अजून काही विठुरायाकडे मागणं?
विठुरायाकडे मागणं भरपूर काही आहे, परंतु परमेश्वराने पहिले माझ्या जनतेचं म- मागणं ऐकावा आणि दुष्काळ मुक्त स- सिन्नर तालुक्याला भरपूर प्रमाणात पाऊस होऊन एकदम सुजलाम सुफलाम सिन्नर तालुका माझा व्हावा, हीच मी विठुरायाच्या चरणी अपेक्षा बाळगतो. थांबतो.
धन्यवाद. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे, मी मयुरी घोलप.